देशात व राज्यात 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मात्र दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ सिंदखेडराजा येथील राजमाता जिजाऊ जन्मस्थळ आजही पूर्णतः दुर्लक्षित आहे. राजे लखुजी जाधव यांचा राजवाडासह सिंदखेडराजा येथील ऐतिहासिक 22 तलाव, बारव व ऐतिहासिक वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या सर्व ऐतिहासिक वास्तू केंद्र व राज्य पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहेत. त्या सर्व वास्तू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांचे जतन संवर्धन व्हावे यासाठी नागरिकांनी विविध आंदोलने केली. अद्यापपर्यंत सरकारने याकडे लक्ष दिले नाही. राज्य सरकार जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी विकास आराखडा घोषित करते, मात्र अद्यापपर्यंत कुठलाच विकास होत नसल्याने अभ्यासकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे, परंतु त्यांच्या मातोश्री ज्या छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवलं त्यांच्या आईसाहेब राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ सिंदखेडराजा हे येथील विकास कामे दुर्लक्षित आहे. केंद्र शासन व राज्य शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सिंदखेडराजा शहर व परिसरात राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांनी 22 तलावाचे त्या काळामध्ये बांधकाम केले होते, निर्माण केले होते. ते तलाव संपूर्ण नष्ट झाले आणि येथील शहरातील केंद्रीय पुरातत्व खातं व राज्य पुरातत्व खातं यांच्या ताब्यात असलेल्या ऐतिहासिक वास्तू यांची सुद्धा प्रचंड दुरावस्था झालेली आहे. त्याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. सिंदखेडराजा येथील ऐतिहासिक व पुरातन पुतळा बारव इथं उभा होतो आपण. या वास्तूला येण्यासाठी रस्ता नाही आणि या वास्तूच्या सभोवताली बगीचा नाही, स्वच्छतागृह नाही, पार्किंगसाठी एक मोटरसायकलसुद्धा येऊ शकत नाही, इतका छोटा रस्ता आहे. आणि याच्या सभोवताली सर्व घाणीचं साम्राज्य आहे. आणि ह्या जगातील सर्वात मौल्यवान म्हणजे जैन धर्म, बौद्ध धर्म, हिंदू धर्म ह्या सर्व धर्माच्या येथे मूर्त्या विराजमान आहे, हजारो मूर्ती आहे. परंतु रात्री अपरात्री या येथून मूर्तीची चोरी होती आणि येथं रक्षक नाही कोणी आणि त्यामुळे प्रचंड हानी होत आहे. याच्यातल्या असंख्य शेकडो मूर्ती आतापर्यंत चोरी गेलेल्या आहे. उर्वरितसुद्धा मूर्त्या राहिलेल्या चोरी जाऊ शकतात. यासाठी केंद्र शासन व राज्य शासन यांनी लक्ष देण्याची गरज आहे.